सध्या देशात बेकायदेशीर मशिदींबाबत गदारोळ वाढत आहे. सरकारने आता पुण्यात आणि dharavi त बेकायदेशीर मशिदी आणि मदरशांवर कारवाई करण्यास सुरुवात केली असून त्यांच्यावर बुलडोझर चालवण्यात येत आहे. dharavi च्या मेहबूब ए सुभानिया या मशिदीमुळे मागील आठवड्यात शनिवारी 21 सप्टेंबरला मोठा गोंधळ उडाला होता. या मशिदीचा बेकायदेशीर भाग पाडण्यासाठी बीएमसीची टीम पोलीस दलासह दाखल झाली होती. ज्यानंतर येथील काही लोकांनी गोंधळ घालत तोडकाम करण्यासाठी आलेल्या बीएमसीच्या कर्मचाऱ्यांवर आणि वाहनांवर दगडफेक केली. दरम्यान या कारवाईला सुरुवात होताच समाजवादी पक्ष आणि कित्येक विरोधी पक्षांनी मतांसाठी लाचार होऊन विरोध केला असा आरोप होतोय. बेकायदेशीर अनधिकृत कामांवरती कारवाई होत असतानाही विरोध करणं ही लाजिरवाणी बाब आहे. पण विशेष म्हणजे या कोणत्याही दबावाला बळी न पडता विरोधकांकडून होत असलेल्या विरोधाला तोंड देत तडक बुलडोझर कारवाई करत Mahayuti सरकारनं करून दाखवलं, कारवाई करण्यात आली आहे. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात लँड जिहादला आणि बेकायदा गोष्टींना थारा मिळणार नाही हे स्पष्ट केलंय.